छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
उपसरपंच तथा कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक अतुल वाट यांनी गणेश विसर्जन मिरवणुकीमध्ये असणाऱ्या सर्व गणेश मंडळ अध्यक्षांना महात्मा फुले चौक माळीपूर येथे सत्कार समारंभाचं आयोजन करून प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते शाल, श्रीफळ आणि गजानन महाराजांची प्रतिमा भेट देऊन भावपूर्ण सत्कार केला. शुक्रवार दिनांक वीस सप्टेंबरला गणेश मूर्तींच्या विसर्जन मिरवणुकीमध्ये भाग घेणाऱ्या नऊ गणेश मंडळांची मिरवणूक एक एक करून जशी जशी महात्मा फुले चौक माळीपुरा या ठिकाणी पोहोचली, त्यावेळी गणेश मंडळांच्या अध्यक्षांचा सत्कार समारंभाचे आयोजक उपसरपंच तथा संचालक अतुल वाट, प्रमुख पाहुणे ठाणेदार सचिन पुंडगे, पोलीस पाटील नितीन गोरले, आशिष बोरोडे, सचिन पवार, मंगेश गिल्डा, विलास खलोकर, विजय रसे, निर्रितेश नवले, मनोहर पोटदुखे, सागर मामनकर, शिवशंकर भुसकट, योगेश पवार आणि सुखदेव पेटकर यांच्या हस्ते करण्यात आला. सदर सत्कार समारंभामध्ये बालनाव गणेशोत्सव मंडळ ठाकरे प्लॉटचे अध्यक्ष सचिन चव्हाण, पंचमुखी हनुमान गणेशोत्सव मंडळ गजानन नगरचे अध्यक्ष अंकुश रोहनकर, क्रांती गणेशोत्सव मंडळ असरा चौकचे अध्यक्ष ज्ञानेश्वर सुरोडे, ज्वाला गणेशोत्सव मंडळ अण्णाभाऊ साठे चौकचे अध्यक्ष प्रेम राऊत, जय किसान गणेशोत्सव मंडळ झेंडा चौकचे अध्यक्ष अभिनागे, विश्वेश्वर गणेशोत्सव मंडळ महात्मा फुले चौकचे अध्यक्ष अभिभुसकट, सोमेश्वर गणेशोत्सव मंडळ जयसिंगपूरचे अध्यक्ष भूषण खलोकर, अष्टविनायक गणेशोत्सव मंडळ आदर्श चौकचे अध्यक्ष अभिजित रसे तथा बाल शिवाजी गणेशोत्सव मंडळ कासापुराचे अध्यक्ष श्रीकांत गोरले यांचा समावेश होता. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी ज्ञानेश्वर दांडगे, अचलपूर.